नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी आली आहे दादर ईस्टला. इथे आपण पाहणार आहोत फॅन्सी फॅन्सी अशा हँडबॅग आणि पर्स वगैरे. तर आपण जाणून घेऊया काय आहेत, काय व्हरायटीज आहेत, काय प्राइजेस आहेत. आणि आपण आलो आहोत हलदर या दुकानामध्ये, तर त्यांच्याकडनं आपण सगळं डिटेल्स जाणून घेऊया. चला तर या दुकानात येण्यासाठी पहिलं तर दादर स्टेशन आला की ईस्टला यायचं आहे. ईस्टवरून इथे ईस्ट आहे, तिथे कैलास लस्सी आहे. त्या लेनला सरळ चालत आला तर तुम्हाला अपोजिटला हे भरत क्षेत्र असं फेमस साड्यांचं दुकान दिसेल. त्याच्याच अगदी अपोजिटला आहे आपलं हे बॅगचं शॉप. तर आपलं नाव?
अंसारी नाम है मैडम मेरा.
अच्छा, ये शॉप का टाइमिंग क्या है
टाइमिंग 10 बजे से लेके रात के 10 बजे तक है मैडम, रोज चालू रहेगा.
और रोज चालू रहता है? ओके. तर हे शॉप सकाळी 10 ते रात्री 10 म्हणजे 12 तास चालू आहे आणि रोज चालू आहे. त्यामुळे तुम्हाला रोज म्हणजे कधी वेळ असेल त्याच वेळेत तुम्ही येऊ शकता. तर आपण बघूया की स्टार्टिंग प्राइजेस काय आहेत. कितने से चालू है अपने यहाँ पे?
स्टार्टिंग प्राइस मैडम अपने पास पोटली में 50 रुपीज़ से पर पीस स्टार्टिंग है.
हाँ, एक बताएंगे.
ये आपको 50 रुपीज़ में आएगा. ये सब कलर डिजाइन रहेगा.
ओ वाव, ही 50 रुपयाला फक्त.
50 रुपीज़ 50.
वाव, बघू शकता तुम्ही 50ला आहे. छान आहे. आणि याच्यामध्ये कलर वगैरे?
ये सब कलर डिजाइन है मैडम.
ओ, हे सगळं 50ला आहे. छान आहे, तर फ्रेश कलर आहे एकदम. ओके, आणि ह्याच्यानंतर हा हे ग
50 वाला है ये लोग, ये 120 वाला है.
एक दाखवा ना जरा हातात, म्हणजे आपल्याला दाखवता येईल. हा, जवळून बघाल तर इथे मण्यांचं काम केलेलं आहे, म्हणजे खूप मस्त वाटतं. हे मण्यांचं काम आहे, प्लस लटकन पण सुंदर आहे. आणि हे उभ्या उभ्या प्रकारचं आहे, ते आपण बघितलं तसं पसरवत होतं, ते उभ्या आहे म्हणजे बऱ्यापैकी त्याच्यात वस्तू पण राहतील. हे 120 रुपयाला आहे. आणि सेम याच्यामध्ये सुद्धा कलर वगैरे,
कलर मिलेगा, डिजाइन मिलेगा मैडम.
हा कलर डिझाईन्स आहेत. मी एक सॅम्पल दाखवते तुम्हाला. हे 120ला आहे. माझ्या हातात बघू शकता तुम्ही, हे 200 रुपयाला आहे.
दे दो इसमें,
आणि जवळून बघाल तर हे पूर्ण वेल्वेटचं आहे आणि त्याच्यावरती लेसचं काम केलेलं आहे, प्लस इथे मण्यांचंच काम आहे.
आओ इधर. इसमें आपको कलर डिजाइन भी मिल जाएगा मैडम. ये देखो, ये सब कलर डिजाइन
हा, हे बघा, ह्याच्यामध्ये हे असे कलर्स आणि डिझाईन अवेलेबल आहेत. आणि ह्याच्यामध्ये स्पेस सुद्धा भरपूर आहे, म्हणजे बऱ्यापैकी सामान राहू शकतं. जसं की आपलं आता हे ऑब्व्हियसली आपण साडी वगैरे नेसणार तेव्हा वापरणार, त्यामुळे त्याच्यामध्ये लिपस्टिक वगैरे असं आपलं साहित्य सुद्धा राहू शकतं. तर खूप छान आहे 200 रुपयाला. अजूनही बघूया. त्याचप्रमाणे हे 200 रुपयाचं अजून एक प्रकार आहे. ते आपण उभ्यामध्ये बघितलं, हे असं पोटली पॅकेटमध्ये आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा छान असं मोत्यांचं काम केलेलं आहे.
हे पण 200 आहे आणि ह्याच्यामध्ये सुद्धा कलर्स व्हरायटी आहे. आता आपण ही पाहत आहोत वेल्वेटमध्येच पोटली, पण ह्याच्यावरती जे काम केलेलं आहे ते हँडवर्क आहे, लेस वगैरे नाहीये. जवळून बघाल तर हे पूर्ण हँडवर्क केलेलं आहे आणि प्लस ह्याचा पट्टा वगैरे पण खूप सुंदर आहे. वेल्वेटची पोटली आहे, ही आहे 400 रुपयाला. पण 400 रुपयांमध्ये खूप छान आहे, कारण की ऑब्व्हियसली पार्टी वेअर किंवा साडीचा लुकमध्ये खूप मस्त सूट होऊन जाईल हे. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा यांच्याकडे कलर्स अवेलेबल आहेत. हा, हे दोन पण आहेत, हे 600च्या रेटमध्ये आहेत. पण सगळ्यांवरती खूप हे वेल्वेटच आहे आणि सगळ्यांवरती काम हाताने केलेलं आहे, मण्यांचं सगळं वर्क हाताने केलेलं आहे. सेम हे पण आहे, त्याच्यावरती पण सगळं हाताचं वर्क केलेलं आहे. आणि ह्या दोन्ही पॅटर्नमध्ये तुम्हाला कलर्स आणि अजूनही वेगवेगळ्या डिझाईन्स मिळून जाणार आहे. ही बघा खूप सुंदर आहे, ऍक्च्युली खूप छान आहे. पूर्ण मण्यांचं काम केलेलं आहे, सुंदर अशी. हे बघा असं ओपन होतं हे, खूप छान. आणि ही पोटली ब्राईडसाठी आहे, म्हणजे ब्राईड पोटली बोलतात यांना. आणि ही फक्त 700 ला आहे ना.
700 मैडम।
खूप छान अशी 700 मध्ये मस्त पोटली मिळून जाते. तर आपण आता सेम ब्राईडच्या पोटलीमध्ये ही मोठी साईज पाहिली, आता आपण ह्याच्यामध्ये ही छोटी साईज बघू शकता. आणि कलर वगैरे आहे वेगळा आहे, डिफरन्स आहे. हे सिल्वर मध्ये आहे, ते गोल्डन मध्ये होतं. फक्त हा साईज छोटी आहे,
कलर डिजाइन मिल जाएगा, कलर डिजाइन है। हाँ, साइज छोटा बड़ा।
साईज छोटी आहे. हिचं काय बोलत प्राइस?
550 मैडम।
ही फक्त 550 रुपयामध्ये आहे, खूप मस्त अशी. आणि तुम्ही जर बघाल तर हे बघा इथे जवळून बघू शकता की त्याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स पॅटर्न्स अवेलेबल आहेत. आता आपण हा वेगळा प्रकार पाहतो आहोत, काय बोलतात त्याला?
ये पार्टी वेयर क्लच है मैडम, लॉक टाइप सिस्टम रहेगा, आप हैंड भी यूज कर सकते हो इसमें, प्लस आपको स्लिंग भी रहेगा, स्लिंग भी यूज कर सकते हो।
अच्छा, हा, अच्छा, ओ अच्छा, छान आहे. आणि डिझाईन वगैरे पण बघू शकता तुम्ही.
इसमें आपको कलर चाहिए तो कलर भी मिल जाएगा, golden, silver, rose gold, 3 colour आएगा उसमें।
okay, हो, हे बघा इथे कलर्स आहेत, तुम्ही जवळून बघू शकता यांच्यामध्ये कलर्स आहेत. आणि काय ह्याची प्राइस बोललात?
300 madam, only 300।
ओ, हे फक्त खूप सुंदर आहे पार्टीवर असं, फक्त 300 ला. छान आहे हा. मस्त. आणि स्पेस सुद्धा आहे याच्यामध्ये, म्हणजे बऱ्यापैकी सामान राहील, असं नाहीये की फक्त शोचं आहे. तुम्ही जर बघाल तर बऱ्यापैकी सामान तुमचं राहू शकतं. ओके, त्याचमध्ये अजून सुद्धा वेगवेगळ्या पॅटर्न आहेत, त्या पण आपण बघून घेऊया. ही आपण एक बेसिक पाहिली, त्याचप्रमाणे ह्याच्यामध्ये थोडंसं जरा अजून वर्क केलेलं आहे आणि थोडी फॅन्सी आहे ही एकदम. कशी आहे ही?
ये 350 वाले थे,
ओके,
हैंड स्लिंग दोनों है, स्लिंग भी रहेगा,
दोन्ही आहे. हा, ओके. ही मोस्ट ऑफ तुम्ही जर वेस्टर्न वेअर काय यूज करत असाल ना, वेअर करत असाल तर त्याच्यावरती ह्या खूप छान जातील. ट्रेडिशनल पेक्षा वेस्टर्न वरती मस्त वाटेल, जसं की वन पीस गाऊन वगैरे त्याच्यावरती खूप सुंदर दिसून जातील तुम्हाला या. आणि ह्या फक्त 350 ला. आणि ह्याच्यामध्येही ॲज जसं हे बोलले तसं कलर्स वगैरे अवेलेबल आहेत आणि सेम स्पेस वगैरे सुद्धा आहे आतमध्ये, बऱ्यापैकी आपलं मोबाईल वगैरे इतर सामान राहण्यासाठी.
कलर मिलेगा।
ओके, त्यामध्ये आता आपण अजून वेगळे व्हरायटी पाहूया. त्यांच्याकडे खूप साऱ्या व्हरायटी आहेत. हे आपण पार्टी वेअरचं पाहिलं तर जरा ही ट्रेडिशनल म्हणजे साड्यां वगैरे वरती बघण्यासाठी आहे. ही पूर्ण वेल्वेटची आहे, हा, तुम्ही बघू शकता पूर्ण वेल्वेटचं आणि ह्याच्यावरती पूर्ण हाताने काम केलेलं आहे.
पूरा हैंड वर्क,
आणि ही जसं की स्लिंग सुद्धा आहे.
स्लिंग भी है मैम।
हा, आणि त्याच्या आतमध्ये सुद्धा वेल्वेटचं काम केलेलं आहे. असं वेल्वेटचाच कपडा आहे पूर्ण आतमध्ये आणि स्पेस तर बऱ्यापैकी आहेच. काय प्राइस आहे याची?
500 ओनली 500।
ओ, फक्त 500ला आहे ही, पण 500 मध्ये खरंच खूप छान आहे. आणि कलर पण असा आहे ना की जो प्रत्येक साडीवरती उठून दिसेल असे कलर्स आहेत हे, एकदम छान वाटतंय. आता ह्याच्यामध्ये अजून काय वेगळे प्रकार आहेत का ते पण बघून घेऊया. की त्यामध्ये आता ही वेगळी प्रकार आहे, पूर्ण वर्क असं जवळून बघाल ना तर तुम्हाला समजेल पूर्ण आणि मस्त हेवी आहे अशी एकदम.
पूर्ण हैंड वर्क है, पीछे साइड भी हैंड वर्क रहेगा पूरा हुआ।
हो, पूर्ण हे बारीक मणी आहेत हा, म्हणजे असं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय की नाही माहिती नाही, पण हे पूर्ण मण्यांचं काम केलेलं आहे पूर्ण ऑल ओव्हर बॅग वरती. खूप छान. हे बघा आतमध्ये सुद्धा आहे आणि बऱ्यापैकी स्पेस वगैरे आहे, पॉकेट्स आहे आतमध्ये. काय प्राइस आहे याची?
1400।
ओ, जरा हेवी आहे पण खरंच सुंदर आहे, असं फंक्शनसाठी तर मस्त. फक्त 1400 रुपयाला आहे. आणि ह्याच्यामध्ये डिझाईन्स वगैरे आहेत का आपल्याकडे?
कलर डिजाइन मिल जाएगा मैडम, कलर डिजाइन अवेलेबल है।
ओ, म्हणजे ह्याच्यामध्ये सुद्धा कलर आणि डिझाईन्स आहेत. एकदा बघू शकता तुम्ही, हे बघा एक दोन त्यांनी सॅम्पलला लावलेले आहेत, त्याच्यामध्ये डिझाईन्स बघू शकता. ही पण सुंदर वाटते एकदम, लावून दाखवू का? हे बघा छान आहे. आणि ऑब्व्हियसली याच्यामध्ये पण बऱ्यापैकी सामान आपलं राहणार. मस्त आहे. आता अजून काय वेगळे व्हरायटी आहे ते बघूया, कारण की यांच्याकडे ना माझ्या मते खूप सारे छोटं दुकान आहे पण एकदम आतमध्ये भरपूर असं सामान भरलेलं आहे. मस्त मस्त डिझाईन्स आणि व्हरायटीज आहेत, एक एक बघूया आपण.
पोटली है, पूरा हैंड वर्क है,
ही ब्राईडची पोटली आहे. वाव, खरंच सुंदर आहे एकदम. हे पूर्ण मण्यांचं काम केलेलं आहे ना, हँडवर्क आहे.
पूरा हैंड वर्क है। हाँ,
वाव, खूप मस्त लुक वाटेल ब्राईडसाठी. कशी आहे, काय प्राइस आहे
600।
ब्राईडची? फक्त 600 रुपयाला आणि ती पण एवढी मस्त आहे. 600 मध्ये तर छानच पोटली आहे ही. आणि ह्याच्यामध्ये पण पॅटर्न्स, ओ ह्याच्यात सुद्धा 600 मध्ये तुम्हाला अजून कलर आणि पॅटर्न पण अवेलेबल आहेत.
कलर पैटर्न अवेलेबल है मैडम, कलर भी है, पैटर्न भी है।
तर मस्तच आहे. आता लग्नाचा सीझन येतोय तर ब्राईडनी नक्की विचार करा. मस्त मस्त पोटल्या आहेत इकडे. बघूया अजून, खूप सुंदर आहे.
ये फैंसी पोटली है ताई,
अच्छा, हा पूर्ण मण्यांनी भरलेली आहे. कशी आहे ही?
600, ओनली 600।
सायडर्सला वगैरे पण मस्त ऑप्शन आहे हे. ब्राईडची जर हेवी आहे तर सायडर्सला पण अशी मस्त जरा हेवी पाहिजे की नाही, त्यामुळे मस्त आहे. म्हणजे तुमचा जर तसा काही लुक असेल शरारा वगैरे तर त्याच्यावरती एकदम क्लासी जाईल ही. फक्त 600 रुपयाला आहे.
ये भी 600 वाले।
हो, ही सुद्धा 600 रुपयाला आहे. ऑब्व्हियसली मण्यांचं काम केलेलंच आहे सगळ्यांवरती. ब्राईड ला तर आहेत मस्त सायडर्स किंवा अजूनही फंक्शन्स.
कलर मिल जाएगा उसमें, कलर भी है मेरे पास, कलर अवेलेबल।
त्यांच्याकडे सगळ्या पॅटर्नमध्ये कलर्स तर आहेतच. हे तर आम्ही एक दोन तुम्हाला दाखवतोय. जर जेव्हा तुम्ही स्वतः याल तेव्हा आवडीचा कलर बघू शकता. आम्ही त्या व्हिडिओमध्ये सगळे कलर नाही दाखवू शकत, एक दोन दाखवतोय, बघूया अजून. हे हँडबॅग टाईप आहे ना?
Hand bag,
अच्छा, हँडबॅग आहे, पण थोडी अशी फॅन्सी हँडबॅग आहे.
fancy hand bag
इथे पण मण्यांचं काम केलेलं आहे. आणि कशी आहे ही, काय प्राइस आहे?
250 वाले थे,
ओ, स्पेस पण आतमध्ये भरपूर आहे. आता ह्यांनी प्लास्टिक लावलेत आतमध्ये. 250 ना?
250।
फक्त 250ला आहे ही. वाव, छान आहे हे. आणि पूर्ण हे पण लेसच काम आहे, कपडा पण सॉफ्ट आहे, असं नाही आहे की काय रफ टफ नाही आहे, खूप छान आहे, सॉफ्ट आहे. आता सध्या बोलली तसं वेडिंग सीझन येत आहे, त्यामुळे बॅग तर पाहिजेच आपल्या लुकला कम्प्लीट करण्यासाठी. त्यामुळे अगदी स्वस्तापासून ते अगदी मस्त फॅन्सी अशा बॅग त्यांच्याकडे आहेत. आप ऑनलाईन भेजते क्या?
ऑनलाइन नहीं होएगा मैडम, अब
ओके, ऑनलाईन नाही मिळत, तुम्हाला शॉपवरच यावं लागेल, व्हिजिट करावी लागेल. आणि भाव कमी होणार का की काय फिक्स रेट आहे?
कम हो जाएगा ताई।
ओके, व्हिडिओ बघून येत आहे तर तुम्ही यांना विचारा, थोडंफार बार्गेनिंग होतं आहे यांच्याकडे, तर नक्कीच बघा. आता आपण बघूया दुसरी बॅग. वाव, ही पण खूप मस्त वाटते. मण्यांचं काम केलेलं आहे पूर्ण.
पूर्ण हैंड वर्क है,
काय प्राइस आहे याची?
1300 रुपये।
हो, 1300ला आहे, पण छान आहे. आतमध्ये इवन बेल्टला सुद्धा मणी आहेत.
स्लिंग भी है इसमें, स्लिंग का भी ऑप्शन रहेगा, दोनों है, 2 इन 1।
ओके, दाखवा ना जरा. हा, स्लिंग्स पण दाखवा. ओके, म्हणजे हा स्लिंगसाठी चैन आहे अवेलेबल, कारण की हे बघा, हे इझी आहे रिमूव्ह करणं, लॉक सिस्टमचं आहे, त्यामुळे जेव्हा तुम्हाला लॉंग पाहिजे असेल तर तुम्ही स्लिंग्स यूज करू शकता, नाहीतर हँडबॅग म्हणून यूज करू शकता.
स्लिंग के लिए आपको चेन आ जाएगा, ये
छान. ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याकडे डिझाईन्स, कलर, सगळ्यामध्येच कलर डिझाईन्स अवेलेबल आहे त्यांच्याकडे.
कलर डिजाइन है,
त्यांनी किती सुंदर आहे ही, असं बकेटची डिझाईन असल्यासारखं आणि जवळून हा पूर्ण मण्यांचं काम केलेलं आहे.
पूर्ण हैंड वर्क,
हा मागे सुद्धा आहे, हे बघा पूर्ण मण्यांचं काम केलेलं आहे. इवन ह्याच्या पकडण्याच्या जागेवरती सुद्धा पूर्णपणे मण्यांचं काम केलेलं आहे. काय प्राइस आहे याची?
1200।
वाव, खूप सुंदर आहे, मला पण आवडली आहे पर्सनली. रोज गोल्ड वरती असं छान कलरफुल काम केलेलं आहे आणि 1200 रुपयाला आहे. सो जरा असं काहीतरी फॅन्सी वेगळा लुक क्रिएट होईल तुमचा साडीवरती मॅच होण्यासाठी, तर नक्कीच या. आणि फार लांब नाहीये, म्हणजे अगदी दादर ईस्टवरनं 5 मिनिटाच्या अंतरावर आहे आणि अगदी रोडवर आहे, म्हणजे तुम्हाला शोधायची गरज नाहीये, तुम्हाला अगदी यांच्या बॅगा असं लागलेल्याच दिसतील, त्यामुळे नक्की व्हिजिट करा.
ये थोड़ा फैंसी लुक है, पूरा हैंड वर्क है,
थोडा नाही भरपूर. वाव, असा जर तुम्ही वन पीस वगैरे घातला असेल ना, त्याच्यावरती एक नंबर उठून दिसेल ही. ट्रेडिशनल तर आहेतच, पण पार्टी वेअर कसल्या मस्त आहेत या.
भारी वाटतंय, पूर्ण भरलेली आहे ही बॅग. ऑब्व्हियसली छान आहे, हेवी पण आहे त्याचप्रमाणे.
कलर चाहिए तो आपको कलर डिजाइन सब मिल जाएगा.
आणि इथे पण पूर्ण काम केलेलं आहे मण्यांचं. वाव, छान आहे हा. मला पण पर्सनली खूप आवडली. कशी आहे ही?
1500 का मैडम.
हा, आहे 1500 प्रमाणे बॅग आहे ऑब्व्हियसली, कारण की खूप मस्त आहे. ह्याला पण स्लिंग्स ऑप्शन आहे का? कारण की इथे पण रिमुवेबल आहे म्हणून विचारलं.
नहीं मैडम, इसमें स्लिंग ऑप्शन नहीं है.
नाहीये का? ओके, स्लिंग नाहीये, पण एवढं भारी आहे ना की ही लुक पूर्ण तुमचा लुक त्या बॅगने क्रिएट होईल, एवढं भारी वाटते ही बॅग, मस्त. आणि ह्याच्यामध्ये ते बोलले की डिझाईन्स आणि कलर सुद्धा अवेलेबल आहेत. मस्त. हा जास्त विकला जातो असं बोलतात हे, कारण की हा रनिंग आयटम आहे यांच्याकडे. काय प्राइस आहे याची?
150 वाला.
हो, 150 मध्ये मस्तच आहे हे, म्हणून जास्त विकला जात असेल कदाचित, स्वस्तात मस्त. आणि वेगळं आहे बघा हे नॉर्मल, आणि ह्याच्यामध्ये एक असा मध्ये पॅच लावलेला आहे यांनी, तो पण वर्क केलेला आहे. आणि बऱ्यापैकी स्पेस आहे आणि आत एक बॅकला सुद्धा झीप आहे. 150 म्हणून मस्त आहे, एकदम स्वस्तात मस्त. जर काय पाहिजे असेल तर हा पण एक मस्त ऑप्शन आहे. त्याचप्रमाणे ह्यांच्याकडे मोबाईलचे पाउचेसमध्ये सुद्धा व्हरायटी आहेत. आपण स्टार्टिंग एक दोन प्रकार आहेत, बघून घेऊया काय प्राइजेस आहेत. हो, हे बघा, हे असं मोबाईलसाठीचं कव्हर आहे आणि ह्याला सुद्धा मण्यांनी काम केलेलं आहे. खूप छान आहे. काय प्राइस आहे याची?
150 madam, only 150.
अरे वा, मस्त आहे. 150 मध्ये तुम्हाला असं जरा वर्क वगैरे केलेला पाऊच मिळते आणि प्लस बॅकला झीप सुद्धा आहे. मोबाईल आणि पैसे दोन्ही राहतील याच्यामध्ये. मस्त आहे. आणि ह्याच्यामध्ये कलर सुद्धा अवेलेबल आहेत. हे बघा, इथे बघू शकता, मस्त असे ब्लॅक, गोल्डन, ऑफ व्हाईट असे वेगळे वेगळे कलर आहेत, जरा युनिक कलर आहेत. त्याचप्रमाणे हे खाली सिल्वर वाले आहेत, हे कसे आहेत?
ये 200 वाले थे.
ओ, हे जरा फॅन्सी आहेत, म्हणजे जर तुम्ही असं वेस्टर्न वेअर वगैरे करत असाल तर त्याच्यावरती हे मस्त आहे.
फैंसी.
आणि हे आपले ट्रेडिशनल. आणि हे कसे आहेत? हे थोडे सिम्पल आहेत, म्हणजे जर तुम्हाला असंच कधी कॅज्युअली हवे असतील किंवा कोणाला गिफ्टिंग वगैरे पण द्यायचे असतील ना, तरी सुद्धा हे चांगलं ऑप्शन आहे.
100 रुपीज मैडम, simple.
100 मध्ये व्हरायटी आहे त्याच्यामध्ये.
छोटी बैग क्या चाहिए?
ऑब्व्हियसली तुम्हाला गिफ्टिंगसाठी पण आहे, म्हणजे 100-150 रुपयाच्या पण वस्तू आहे जर कोणाला गिफ्ट वगैरे करायचं असतील तर. तसंच त्यांच्याकडे ओटीचे बॅग सुद्धा आहे, म्हणजे माहिती असेलच सर्वांना, ह्याच्यामध्ये आपण ओटी ठेवतो आणि मग हे असं पुल करा ना, दाखवा की ऍक्च्युली कसं असतं. म्हणजे काय नारळ वगैरे ठेवला की असं छानपैकी ओटी बॅग सुद्धा आहे यांच्याकडे आणि त्याच्यामध्ये भरपूर असे कलर्स आणि पॅटर्न आहेत. काय प्राइस आहे याची?
150.
हे फक्त 150 रुपयाला आहे. ओके. त्याचप्रमाणे ह्यांच्याकडे ना बँगल्सचा बॉक्स सुद्धा आहे, बघू शकता. म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्याला बँगल्स ठेवता येतील.
असं बँगलचा बॉक्स पण आहे. कसा आहे हा?
150 वाला है मैडम.
अच्छा, हा पण मस्त आहे. 150 मध्ये बँगलचा बॉक्स आणि जसं रिच लुक आहे ह्याला पण. पण ह्यांच्याकडे ज्वेलरी बॉक्स सुद्धा आहे. बऱ्यापैकी पाउचेस आहेत, बँगलसाठी आहे, सेक्शन्स आहेत बऱ्यापैकी. हा कसा आहे आपला ज्वेलरी बॉक्स?
250 वाला है मैडम.
हो, हा 250ला आहे. तर या वेडिंग सीझनसाठी तुमच्या लुकला कंप्लीट करण्यासाठी ह्या बॅग्स नक्कीच वापरू शकता तुम्ही. मस्त आहेत, फॅन्सी पार्टीवेअर अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या हँडबॅग, पर्स वगैरे, पोटल्या वगैरे सर्व काही आहे, एकाच ठिकाणी तुम्हाला मिळतील. त्यामुळे नक्की या दुकानाला व्हिजिट करा. आणि आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.